दिवा विझताना फडफडतो तशाच पद्धतीने ते फडफडत आहेत. आप अपनी जलन बरकरार रखना, शिंदे साहेब अपना जलवा बरकरार रखेंगे.
नाईक सातत्याने एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेवर बोलताना पाहायला मिळतात. आता एकनाथ शिंदेवरती तर ते आधी बोललेच होते, पण आता खासदार श्रीकांत शिंदे यांना देखील पराभवाची भाषा जी आहे ती गणेश नाईक करताना पाहायला.
असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की श्रीकांत शिंदे यांच्या नावाच्या अगोदर जे आहे ते कायमचं मी माजी खासदार लावेल.
गणेश नाईक यांच्या लोकप्रियतेच्या दिव्यातलं तेल संपलंय. आता तो त्यांचा जो दिवा आहे तो विझायला लागलाय आणि दिवा विझताना फडफडतो तशाच पद्धतीने ते फडफडत आहेत. गणेश नाईक बहुधा हे विसरलेले आहेत की श्रीकांत शिंदे यांचा ते पराभव करण्याची भाषा करतायत, परंतु ह्याच एकनाथ शिंदे साहेबांच्या रणनीतीमुळे त्यांची स्वतःची दोन्ही मुलं माजी नाव लावतायत, खासदारकीला पडलेत, आमदारकीला पडलेत. श्रीकांत शिंदे एकदाही निवडणुकीत पराभूत झालेले नाहीयेत, एकही निवडणूक हारलेले नाहीयेत. विक्रमी मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. हे दोन वेळा निवडणूक हरून माजी आमदार झालेले आहेत. हे त्यांचा मुलगा माजी खासदार म्हणून त्यांना बोलावं लागतं, हे बहुतेक विसरलेले आहेत. अशा पद्धतीने टीका करायला आम्हाला सुद्धा आनंद होत नाही, परंतु आमच्यावर जर अशा पद्धतीने टीका करत असतील तर मी यांना म्हणेल की दोन्ही मुलांचा करिअर खाणारा हा बाप आहे. मुलाच्या आमदारकीच्या जागेवरती हरल्यानंतर स्वतः उभे राहिलेले आहेत, त्यांची जागा स्वतः खाल्लेली आहे. ते काय श्रीकांत शिंदे यांना पाडण्याची भाषा करतात? 94 साली शिवसेनेच्या मंत्रिमंडळात हे मंत्री होते. आजही ते 31 वर्षानंतर ते पण शिंदे साहेबांनी भूमिका घेतली म्हणून मंत्री आहेत, परंतु त्यावेळी शाखा प्रमुख असणारा एकनाथ शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री झाले, आता उपमुख्यमंत्री आहेत. दिल्लीत शिंदे साहेबांच्या शब्दाला मान आहे. कदाचित नाईक यांना ही पोटदुखी आहे. नवी मुंबई व्यतिरिक्त बाहेर नाईक यांना काळं कुत्रं सुद्धा विचारत नाही, ओळखत पण नाही. मला त्यांना एवढंच सांगायचंय, शिंदे साहेबांनी जर ठरवलं ना, साधी फुंकर जरी मारली तरी तुमचा दिवा विझणार आहे. पोरांना घरात बसून तुम्ही राजकारण करताय. घरामध्ये एक माजी आमदार आणि एक माजी खासदार बसवला आहे, त्यांची काळजी करा. आप अपनी जलन बरकरार रखना. मला त्यांना एवढंच सांगायचंय, आप अपनी जलन बरकरार रखना, शिंदे साहेब अपना जलवा बरकरार रखेंगे. गणेश नाईकजी, आपल्या वयाचा आम्ही नेहमी सन्मान ठेवतो, पण अशा पद्धतीने तुम्ही जर टीका करत असाल तर तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. काय तुम्ही नवी मुंबईच्या विकासाच्या गप्पा मारता, या नवी मुंबईत काय केलेलं आहे? अहो, तुम्ही तुमच्या पक्षाशी प्रामाणिक आहात का? 3 पक्ष फिरून आलात, 3 पक्ष फिरून आलेले आहात. तिकीट नाही मिळालं म्हणून मुलाला राष्ट्रवादीतनं उभं केलंय. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मंदा म्हात्रे यांना पाडण्यासाठी प्रयत्न आपण केलेले आहात आणि तुम्ही आम्हाला पक्षनिष्ठा शिकवताय. अहो, लोकांच्या फायद्याकरता हॉस्पिटलचा प्रस्ताव मंदाताईंनी आणलाय, तो कॅन्सल करण्यासाठी प्रयत्न करताय. कसला लोकभावनेचा तुम्ही विचार करताय? आपल्या वयाचा आम्ही मान ठेवतोय, तुर्तास एवढंच. आप अपनी जलन बरकरार रखना, शिंदे साहेब अपना जलवा बरकरार रखेंगे.
ते वारंवार वक्तव्य करतात की वरिष्ठांनी मला आदेश द्यावे, माझ्या नादाला लागू नये, वरिष्ठांनी मला आदेश द्यावे, ठाणे पालघर यांच्या भागामध्ये जावे, यांचा सुपडा साफ मी करेन, असं ते वारंवार वक्तव्य करतात.
अरे काय सुपडा साहेब, 42 जागा आम्ही नवी मुंबईत जिंकलो, 10 जागा येणार नाही म्हणत होते. काय आमची हे उखडणार आहेत? काय आमची सगळं वापरलं, सत्ता, संपत्ती, पोलीस प्रशासन, हे नवी मुंबईत सगळं वापरलं. काय आमची उखडली त्यांनी तिथे? 12-13 सीट आम्हाला कमी पडल्या, त्या पण आमच्या काही चुकांमुळे आमच्या त्या सीट पडल्या. काय उखडले आमची नवी मुंबईत, आमच्या ठाणे पालघरमध्ये ते उखडणार आहेत. मला त्यांचं चॅलेंज आहे. मी मागे सुद्धा त्यांना पक्षाच्या maharashtra प्रदेश अध्यक्षांना म्हटलेलं आहे की त्यांना परवानगी द्या, कशाला त्यांना घरी गप्पा बसवतात, कुऱ्हाड्यात कोंबडा बसवतात, त्याप्रमाणे या आमच्या विरुद्ध लढा.
हॉस्पिटल बाग याकरिता भूखंड मागितले पण दिले गेले नाही. काही दलालांनी ते बिल्डरांच्या घशात घातले. मला या गोष्टीची लाज वाटते. ज्या मंत्रिमंडळामध्ये मी आहे त्या मंत्रिमंडळातील नगर विकास खात्याच्या लोकांना अशा प्रकारचं कर्मदारिद्र्य केलं, असं देखील त्यांनी म्हटलंय.
यांनी हॉस्पिटलच्या भूखंडाविषयी चर्चाच करू नये. आत्ता या महासभेमध्ये एका नगरसेवकाची माझ्या माहितीनुसार खोटी सही केली असं त्या नगरसेवकाचं म्हणणं आहे आणि महापालिकेमध्ये महासभेमध्ये प्रस्ताव आणलाय. मंदाताई म्हात्रे भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार आहेत, त्यांचा विषय हॉस्पिटल बनवण्याचा तो रद्द करण्याचा प्रस्ताव यांच्या परवानगीशिवाय आला का? यांच्या परवानगीशिवाय तो प्रस्ताव आला का? याचं उत्तर त्यांनी द्यावं. मंदाताईंना याचं उत्तर विचारावं, मंदाताई याचं उत्तर चांगलं देतील.